हा, नमस्कार. आपल्यामध्ये एक जल पोलीसचे कर्मचारी उपलब्ध आहेत. त्यांच्याकडून आपण आज जल पोलीसची माहिती घेणार आहोत. भरपूर मुलांना माहीत नसतं की जल पोलीसची जॉब काय असते, ड्युटी काय असते, भरपूर काय रिस्ट्रिक्शन असतात हे माहिती नसते. आणि भरपूर मुलांचे मला मेसेज वगैरे येतात की सर, जल पोलीस जॉईन करू का जिल्हा पोलीस करू का SRPF करू का लोहमार्ग करू? तर मित्रो, आज आपण फक्त जल पोलीसची नोकरी काय असते, पेमेंट काय असते, त्याला डिपार्टमेंटल PSIची परीक्षा देता येते का, याबद्दल आपण माहिती करून घेऊ. चल, नाव सांगा तुमचं.
जय हिंद सर, माझं नाव नागनाथ शामराव माहोरे.
हळूच बोला, नॉर्मल बोला. नागनाथ जिल्हा?
शामराव माहोरे. जिल्हा हिंगोली. भरती जिल्हा परभणी. माझी निवड आता परभणीमध्ये झालेली आहे. तर मी 7 वर्ष सेवा केली नाशिक सेंट्रल जिल्हा. आणि त्याच्यानंतर माझी बदली झाली नांदेड नांदेड कारागृह वर्ग 2ला. तर माझी जॉईनिंग डेट 2016ची आहे.
2016ला भरती झाली जल पोलीस.
16ला हां. तर त्यावेळेस 800 मीटर रनिंग होती आणि 100 पैकी ग्राउंड होतं. तर मला 92 मार्क ग्राउंडला होते आणि पेपरला 74 मार्क होते. असं टोटल मिळून मी निवडमध्ये झालो. कॅटेगरी माझी ST आहे.
बरं, मला सांगा, जे इतर जिल्हा पोलीस आणि जल पोलीस ग्राउंड सेम असतं, काय फरक आहे?
सेम असते ग्राउंड आणि
ग्राउंड सेम आहे, म्हणजे 800 मीटर टायमिंग 5:10 आहे, तिकडे सुद्धा 100 मीटर आहे.
आता सर्व जी प्रोसेस आहे ही आता सर्व प्रोसेस ही जिल्हा पोलीस घेते सर्व प्रोसेस.
जिल्हा पोलीस जे इव्हेंट आहे सर्व जिल्हा पोलीस इव्हेंट आहेत, बरोबर आहे?
इव्हेंट आहे आणि त्याची प्रोसेस ही जिल्हा पोलीसच घेते आता.
बरं, मी ऐकलं जल पोलीस जे ट्रेनिंग आहे ते 6 महिने चालते.
6 महिन्याचे असते.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
आणि आपल्या इतर पोलीस बलाची जे ट्रेनिंग आहे ते 9 महिने चालते.
बरोबर आहे सर.
आता मला सांगा, जल पोलीसची ड्युटी कशा पद्धतीने असते, किती तास असते? बरं, ह्याला गणपतीचे बंदोबस्त, ईद बंदोबस्त लागतात का, का फक्त जल सुरक्षा ड्युटी असते?
फक्त फक्त याच्यामध्ये जेल सुरक्षा ड्युटी असते, बाकीचे बंदोबस्त वगैरे काय नसतात. आणि त्याच्यामध्ये ड्युटी ही डेला 8 घंटे राहत असते. 8 घंटे आणि नाईटला तुम्हाला जवळपास 15 ते 16 घंटे राहत असते. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 2 वाजता तुम्हाला नाईट सुरू होत असते. मग 2ला आपण एकदा गेल्याच्या नंतर सकाळी उद्या 6-7 वाजता आपण बाहेर पडत असतो.
बरं, नाईट ड्युटीमध्ये आता समजा ते जेलचं जे कंपाऊंड आहे त्याच्यामध्ये मोबाईल वगैरे घेऊन जातात का सुरुवातीला जमा करावं लागतं?
तोपर्यंत मग आपण मोबाईल वगैरे काय अलाउड नसते आपल्याला. आपल्याला एक किट बॉक्स असतो असा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जमा करावा लागतं, तो पण बाहेर असतो.
बरं, आता आता जे तुम्ही सांगितलं जल वर्ग 1, वर्ग 2, तर वर्ग 1चा अधीक्षक कोण असतो, म्हणजे सुपिरियर अधिकारी कोण असतो?
हे आपल्या इकडं जसं PI असतो तसं तिकडं अधीक्षक असतो.
जल वर्ग 1चा आणि वर्ग 2चा अधीक्षक?
ते DYSP लेवलचा असतो.
DYSP लेवलचा. आणि वर्ग 3 वगैरे असं किती वर्ग आहेत नेमकं जल पोलीसमध्ये?
एक दोन वर्ग.
एक दोनच वर्ग आहेत.
एक दोन वर्ग.
म्हणजे वर्ग 1 मध्ये एखादा PS आणि एक दुसरे इतर अधिकारी जे असतात PSI दर्जाचे असतात, बरोबर आहे?
तुरुंग अधिकारी त्यांना म्हणतात. तुरुंग अधिकारी म्हणतात.
हा, एक PI दर्जाचा तुरुंग अधिकारी आणि दोन PSI दर्जाचे असतात का?
हां.
बरोबर आहे, ठीक आहे. आणि जे वर्ग 2 आहे त्याच्यामध्ये DYSP दर्जाचा वरिष्ठ अधिकारी असतो आणि त्याच्या हाताखाली PI आणि PSI दर्जाचे अधिकारी असतात, बरोबर आहे?
सेंटरच्या ठिकाणी मग अशोक स्तंभवाले असतात.
अशोक स्तंभवाले म्हणजे जसं मुंबईचं ते कोणतं तलोजा जेल आहे.
तळोजा जेल.
बरोबर आहे, येरवडा असेल.
येरवडा आहे.
तिथं म्हणजे पोलीस अधीक्षक लेवलचे अधिकारी असतात, वरिष्ठ अधिकारी, बरोबर आहे?
हो.
बरं, ठीक आहे. तर मला सांगा, जल पोलीसची ड्युटी जसं आता महाराष्ट्र पोलीस काय 24 घंटे बांधलेलं असतं.
बरोबर.
बरोबर आहे ना? तसं तुमची एकाच वेळेस ड्युटी लागल्यावर किती तास, 8 घंटे का 12 तास का 24 तास का कशा पद्धतीने?
तसे 8 घंटे, डेला 8 घंटे, नाईटलाच मग ते 16 घंटे होते बघा.
बरं बरं, आणखी एक विचारतो तुम्हाला मी. जल पोलीस आता म्हणजे न्यायालयामध्ये आरोपी वगैरे हजर करत असतील तर जल पोलीसचे कर्मचारी करतात का जिल्हा पोलीसचे?
हे बाहेरचे जिल्हा पोलीसवाले सर्व गोष्टी करतात.
मग तुमचं ह्या गेटच्या बाहेर काहीच काम नाही.
आमचं काही काम नाही.
बरोबर आहे. बरं, आणखी तुम्हाला काय वाटतं की मला अशी एखादी गोष्ट असेल की जल पोलीस बद्दल माहिती नाही आणि तुम्हाला सांगायचं, तुम्ही सांगा.
तर माझं तात्पर्य एवढं आहे की बा तुम्ही जिल्हा पोलीस जर दिलं तर तुम्हाला डिपार्टमेंटल PSIचे पेपर देता येते. तर इकडं तुम्हाला देता येत नाही बघा आता.
बरोबर आहे. जल पोलीस मधून सुद्धा डिपार्टमेंटल PSI दर्जाच्या अधिकाऱ्याची परीक्षा होते, पण ती वेळेवर निघत नाही. माझ्या मते आता 10 वर्ष झालं निघून, बरोबर, 10-12 वर्ष झाले, आणखी ते तुरुंग अधिकाऱ्याची PSI दर्जाची परीक्षा आहे ते निघाली नाही.
निघत नाही.
आणि लक्षात घ्या, जल पोलीसचे जे लोक आता तुमच्या अगोदर सुद्धा माझ्याकडे काही विद्यार्थी होते येरवडाच्या जेलचे वगैरे, ते लोक जिल्हा पोलीसमध्ये भरती आले. लक्षात घ्या, त्यांना काय, त्यांनी आधी परवानगी मागितली PSIची. PSI परीक्षेला बसले, पण त्यांना PSI मुख्य परीक्षेला बसवू दिलं नाही.
बसले. नाही, बरोबर.
समजतंय का?
बरोबर.
मग ते लोक भरती मारले, योगायोगाने त्यांचा फायदा झाला आणि भरती मारले आणि ट्रेनिंग करून गेल्या गेल्या त्यांना PSIला मुख्य परीक्षेला बसण्याची परवानगी दिली. हा, आणि ते लोक आता 152, 160, 170 मार्क आहेत आणि आता 100% ते माझेच विद्यार्थी आहेत, ते PSI होण्याची शक्यता चांगली आहे.
बरोबर आहे.
समजतंय का? माझ्या येरवडा जेलचे दोन चार मुलं होते माझ्याजवळ अगोदर. बरं, आणखी कोणती माहिती तुम्हाला वाटतं सांगायला पाहिजे?
माहिती म्हणजे जेलमध्ये काय आरोपी असतात, त्यांना त्यांची कॅन्टीन वगैरे असते आपल्या आणि
जल पोलीसमध्ये लक्षात घ्या, तुम्हाला सिगरेट भेटते, आज तंबाखू भेटते, पानपुरी भेटते, तुम्हाला मटण भेटते, हर गोष्ट भेटते सिवाय मोबाईल. बरोबर आहे?
बरोबर.
मोबाईल सोडून तुम्हाला जे इच्छा आहे ते खाऊ शकता तुम्ही. आता आणखी काही शंका? आणि लक्षात घ्या, जल पोलीसमध्ये हे सुद्धा मी ऐकण्यात आलेलं आहे, आता एखादा घरचा कमवणारा व्यक्ती जेलमध्ये गेला असेल काही कारणामुळं, तर त्या कुटुंबाचा रोजगार चालण्यासाठी जेलमार्फत त्याला पैसे सुद्धा दिले जातात.
हो, आता 2000
म्हणजे किती रुपये दिले? 5,000 काही दिले जातात असं ऐकण्यात आलं.
नाही नाही, ते आता 50,000 दिले बघा.
वर्षाला का?
हा, ते तुम्ही मग पेड करायचे नंतर हप्त्या हप्त्यानं.
हा, म्हणजे लक्षात घ्या, एखादा व्यक्ती जर जेलमध्ये गेला असेल तर त्याचा कुटुंबाचा चरितार्थ भागवण्यासाठी त्याला शासकीय फंडामधून 50,000 रुपये वर्षाला दिले जातात.
त्यांचं कुटुंब चालण्यासाठी-
तो व्यक्ती जेलमधून बाहेर निघाल्यानंतर ते 50,000 तुम्हाला हप्त्याने फेडायचे असतात. बरोबर आहे? चल, धन्यवाद सर्वांना. अरे, काय घाबरायचं?
नाही नाही नाही.
बंद करा.
हा.
बंद करा, बंद.